जनशक्ती न्यूज निर्भीड व निष्पक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ जनशक्ती न्यूज मध्ये आपल्या सर्वांच सा स्वागत सांडगेवाडी पलूस मध्ये मुसळधार पावसाचा कहर ओढ्यालापूर घरात शिरले पाणी जनजीवन विस्कळीत पलूस तासगाव रोड लगत असलेल्या मारुती मंदिराच्या पाठीमागे सांडगेवाडी पलूस हद्दीत मुसळधार पावसामुळे बाबासाहेब आत्माराम कांबळे जालिंदर विठ्ठल कांबळे प्रमोद सकाराम सगळे नितीन तुकाराम कांबळे दीपक तुकाराम कांबळे व मिलिंद तुकाराम कांबळे यांच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरले या पावसामुळे घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून घरातील फर्निचर विद्युत उपकरणे अन्नधान्य व इतर संसार उपयोगी वस्तूचे आतुनात नुकसान झाले आहे अचानक आलेल्या पाण्याने नागरिकांची झोप उडाली असून तातडीने मदतीची गरज निर्माण झाली आहे या भागातील नैसर्गिक ओढा पूर्णतः मोकळा नसल्याने व त्याची दिशा बदलल्याने पावसाचे पाणी योग्य निचऱ्याऐवजी रहिवाशी भागात घुसले हा नैसर्गिक ओढा पूर्वी पाण्याचा मुख्य प्रभाव वाहून नेण्यासाठी वापरला जात होता मात्र सध्या तो गायब झाल्याने किंवा अडथळा निर्माण झाल्याने सांडगेवाडी परिसरात पाणी साचून मोठे नुकसान झाले आहे स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी केली आहे तसेच नैसर्गिक ओढ्याचा मार्ग पुनर्स्थापित करून भविष्यात अशा आपत्ती टाळण्यासाठी योग्य उपाययोजना करण्याची मागणी त्यांनी केली आहे दरम्यान सदर भागाची पाहणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पलूस तालुका युवक आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन केली व या घटनेचे गांभीर्य प्रशासनास कळवून संबंधित नुकसानग्रस्त घराचे पंचनामे प्रशासनाकडून करून घेतले व सांडगेवाडी हद्दीतील ओढ्यावर अतिक्रमण करणाऱ्यावर तात्काळ कारवाई करा अशा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडीच्या वतीने देण्यात यावेळी संघटनेचे युवक आघाडीचे अध्यक्ष अविनाश दादा काळीबाग यश बाबा आयवळे तसेच हिम्मत दुधाळ ओंकार कांबळे रणजित वाघमारे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते बोला आणि मोची सुरुवात तिथं असल्यामुळे तिने वाडा मुजिल्यामुळे पाणी जास्त तुंबलं आणि ती पाणी त्या पाईपन न मारल्यामुळे वरण पाण्या पाणी साठा उंची पाणी आलं त्यामुळे जोड जोरात आला ती पाणी पण या घरात मी शिरली आणि थोडं पुढं टचकार वडा थोडस अतिक्रमण झालेला आहे ते सुद्धा थोडं थोडा पश्चात पुटानं झालेला प्रत्येक येत झालेला आहे ते पुढं ते सुद्धा वड्यातच बांधकाम आलेलं असल्यामुळं अतिक्रमण झालेलंच आहे जवळजवळ आठ ते दहा फूट अतिक्रमण झाले ते वड्या त्याच्यामुळे पाणी तुमच्या आमच्या घरात दोन दोन तीन पाणी पुढे घरात निसरले बाकी जवळजवळ आमच्या पिंडरीवर पाणी घरात आले नुकसान भरपूर झाले घरात दोन फुटान तीन फुटान पाणी आता घरात हायच आहे ती काय प्रत्यक्ष दिसतंय दोन दोन वर्ष दोन पोरं आहेत आमच्या पारखी घरात तिथे आहेत तिथे झोपाय वरण पाणी आता जास्त तुम्ही बसल्यामुळे पाणी एकदमच लोट आलं पाणी वरण आलं एक सारखं निघून सुरुवातीपासून पाणी निघून गेला असतं पाणी एवढं नमस्कार मी अविनाश साईबाग रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पोलीस तालुका युवक अध्यक्ष आज आम्ही सांगलीला गेलो असता काही कामानिमित्त सांगलीला गेला असता आज आम्ही पोलिस या ठिकाणी आलो पोलूस या ठिकाणी आमच्या समाजातील काही बांधवांचे घरे आहेत इथं पाच ते सहा घरे आहेत आज याला ब्रह्मणाळ वस्ती असं बोललं आहे मारुती मंदिराच्या पाठीमागचा हा भाग आहे आणि आज अचानक या ठिकाणी पूर स्थिती आलेली आहे आणि आज अक्षरशः लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि या पाणी शिरलेल्याला खरं म्हणजे बघितलं गेलं तर ह्या रस्त्याच्या इकडं पोलूस नगर परिषदेचा अधिकार आहे आणि रस्त्याच्या पलीकडे सांडगेवाडी ग्रामपंचायतीचा अधिकार आहे पण सांडगेवाडी ग्रामपंचायतीच्या असणाऱ्या पूर्वीच्या वड्यावर आज कुठल्या तरी लोकांनी अतिक्रमण करून प्लॉटिंग केलेलं आहे त्या प्लॉटिंगचा परिणाम म्हणून आज आमच्या लोकांच्या वस्तीमध्ये आज अक्षरशः पाणी घुसून त्या लोकांचे दैनंदिन अवस्था झाली आहे या लोकांच्या घरामध्ये लहान मुलं आहेत त्या लहान मुलं आता रात्रभर झोपणार कुठं व त्यांच्या असणाऱ्या धान्याचं व घरातील मालमत्तेचं नुकसान झालं आहे याची प्रशासनानं खरंमध्ये नोंद घ्यायची आहे आजच आम्ही फोन केल्यानंतर इथले संबंधित तलाठी वगैरे इथे तहसीलचे ऑफिसचे लोक येऊन गेलेले आहेत पण या लोकांना लवकरात लो लवकर लो न्याय मिळावा अशी भूमिका व्यक्त करतोय सांगतोय जय भीम जय महाराष्ट्र